मंडणगड शहरातील संगणकाच्या दुकानाला लागली अचानक आग. सविस्तर वृत्त. मंडणगड शहरातील बाणकोट रोड येथील अमित कॉम्प्युटर या संगणक दुरुस्त करणाऱ्या दुकानाला 1 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत दुकानाचं अंशतः नुकसान झाल्याचे माहिती प्राथमिकदृष्ट्या देण्यात आली आहे. आज सकाळी दुकानचे मालक नेहमीप्रमाणे दुकानात आले, मात्र काही कामानिमित्त ते बाहेर गेले असता या दुकानातून धूर येत असल्याचे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या लक्षात आलं. तातडीनं नगरपंचायतच्या अग्निशमन यंत्रणेला कळवण्यात आल्यानंतर नगरपंचायत त्याचप्रमाणे दुकानचे मालक यांना कळवल्यानंतर सर्वांनी या दुकानाकडे धाव घेतली. तातडीनं दुकानचा दरवाजा फोडून आतील सामान हे सुरक्षित स्थळी हलवण्यात नागरिक आणि नगरपंचायत प्रशासनाला यश आलं. त्यामुळे खूप जास्त होणारी हानी ही टाळण्यात नागरिक आणि नगरपंचायत प्रशासनाला यश आलं आहे. एकंदरीतच मंडणगड बाजारपेठेत असलेल्या गर्दीच्या ठिकाणी आग लागल्यामुळे एकच हलकल्लोळ माजला, सगळीकडेच धावपळीचं परिस्थिती निर्माण झाली आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि नगरपंचायत प्रशासनाच्या सतर्कतेमुळे आग आटोक्यात आणण्यास यश आलं. मंडणगड बाजारपेठेतील अमित कॉम्प्युटर या संगणकाच्या दुकानाला आज दुपारी 1 ऑगस्ट रोजी लागली अचानक आग. आग आटोक्यात आणण्यात नागरिक आणि नगरपंचायत प्रशासनाला आले यश. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.